नमस्कार मित्रांनो आणि मंडळींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. खूप दिवस झाले व्हिडिओ नाही बनवला, मला वेळच भेटत नव्हता. तर आज मी व्हिडिओ बनवत आहे. तर काल मी व्हेजिटेबल बिर्याणी बनवली होती. चला मी तो व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करून शेअर करा आणि कोणी तुमचे मित्रमंडळी असेल त्यांना पण दाखवा. तर चला मी तो व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, ते वाटाणे वगैरे, हिरवे वाटाणे, कांदा, लसूण आणि टमाटर सगळं घेतले आहे मी. ते बिर्याणीमध्ये टाकायला. आणि कढईमध्ये थोडंसं तेल टाकले. त्याच्यानंतर तेलमध्ये थोडंसं जिरं टाकले आणि जिरं टाकले थोडे परत, आणि ते काळे काळे आहे गोल गोल ते टाकले. थोडंसं जरा उकडून दिलं त्याला ते तेलामध्ये. आता ते सगळे कांदे, कांदा, त्याच्यानंतर टोमॅटो, लसूण सगळं ते तेलात टाकलेलं आहे. आता ते पूर्ण लाल लाल होईपर्यंत थोडं ठेवणार आहे. थोड्या मिरच्या पण टाकल्या त्याच्यामध्ये. त्या बघा मिरच्या लाल हिरव्या हिरव्या मिरच्या. काही लोक मिरच्या बोलतात हिंदीमध्ये, हां आपण मिरची बोलतो मराठी, असं आहे ते. आता ही वाटाणे, हिरवे वाटाणे जे आहेत ते टाकले त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर ते फ्लावर आहे ना, फ्लावर फ्लावर नाही, हा फ्लावर फ्लावर बघा, ते फ्लावर पण त्याच्यात टाकले बघा. चांगले लसूण वगैरे टाकले त्याच्यामध्ये. आता सगळे मिक्स करून घेतो. कसं मिक्स करून घेतो सगळे. थोडंसं गरम कढईमध्ये थोडंसं गरम गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हळद पण टाकली वरतून, थोडी हळद पण टाकली त्याच्यामध्ये. बघा आता कसं पिवळे पिवळे झाले, म्हणजे ते सगळं मिक्स मिश्रण सगळं पिवळं पिवळं झालं बघा आतमध्ये. आता ही तांदूळ आहे, त्याच्यामध्ये बासमती तांदूळ आणि थोडे घरगुती तांदूळ आहेत, ते मिक्स करून चांगलं धुवून घेतले. आता त्याचे टाकणार बघा, असे टाकायचे.
त्यामुळे थोडे तांदूळ ते पण टाकले सगळे. आता ते सगळे तांदूळ टाकल्यामुळे नंतर आता तांब्याभरून पाणी टाकलं त्याच्यामध्ये. ही झाली व्हेजिटेबल बिर्याणी. अशी मी बनवली व्हेजिटेबल बिर्याणी. चमचा पण छोटाच आहे, छोटा चमचा घेतला आहे. आता थोडंसं मीठ टाकतो त्याच्यामध्ये, मीठ. हां, मीठ. आता थोडीशी कोथिंबीर होती, ती चांगली धुवून कापून त्याच्यात टाकतो आता कढईमध्ये, म्हणजे त्याच्याने अजून टेस्ट येईल आणि मस्त सुगंध येईल त्याचा. ते काय मला माहिती नाही, पण त्याच्यामध्ये एक टाकायला लागतं ते. झालं आता सगळं मिक्स मिश्रण मिक्स केलं. बघा थोडासा शिजलं आहे बघा, नॉर्मल शिजलं आहे जरा, जास्त नाही. हळद टाकली, सर्व टाकलं त्याच्यामध्ये, फक्त बटाटे टाकले नाही. बटाटे नव्हते ना घरामध्ये म्हणून बटाटे नाही टाकले. आता बघा थोडासा हा शिजले तर खाली थोडं पाणी आहे ते बघा, थोडं पाणी आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं जरा अजून शिजा शिजवावं लागेल. दोन म्हणजे पाच सहा मिनटं अजून शिजवलं ना मग पाणी सगळं जिरून जाईल ते. आता बघा पूर्णपणे शिजून गेलेलं आहे. थांबा थोडं दोन मिनटं. आता भात व्हेजिटेबल बिर्याणी पूर्ण शिजली आहे बघा, बघा शिजले पूर्ण. ओके, बघा पूर्ण शिजलं आहे सगळं.
हा आता बघा हे पूर्ण शिजून झालेलं आहे बघा. आता थोडेसे प्लेट छोटेसे प्लेटमध्ये भात व्हेजिटेबल बिर्याणी घेतो आणि तिची टेस्ट बघतो कशी बनवली, कशी टेस्ट झाली ते. तर मस्त टेस्ट टेस्ट झाली होती. मीठ वगैरे मिरची वगैरे सगळं बरोबर. फ्लॉवर पण मस्त शिजले होते, वाटाणे पण मस्त शिजले होते. खायला पण मजा आली होती. म्हणून रात्री पण खाल्लं मी आणि थोडं सकाळी पण उरलं होतं, सकाळी पण खाल्ले. हा बघा आता बघा किती मस्त खायला मजा येते बघा. हा बघा आमचं घरामध्ये बेड बघा किती मस्त चादर हातरली त्याच्यावरती. आता हे बघा, आता टेक्निक बघा खाण्याची माझी. हे असं <laughs> असं खायचं. <laughs> ते बघा आता आता दुसरा घास. बघा छान बनवलेली. बघा कशी मस्त हे आपलं काय म्हणतात त्याला ते काय म्हणतात फ्लॉवर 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 हा म्हणजे टेस्ट झाली सांगतोय मी टेस्ट फ्लॉवर. आता हे मग किती मस्त शिजले बघा खिचडी, व्हेजिटेबल बिर्याणी बघा किती मस्त शिजले बघा. हे टाकलं तोंडामध्ये. हां ॲक्च्युली मी हे सगळं काल बनवलं होतं, पण बोललो काल उद्या काल मला बनव उद्या बनवता वेळ आला, वेळ भेटला, पण टाकता आला नाही ह्याच्यामध्ये यूट्यूबला, म्हणून आता मी ते टाकतो आहे. तेव्हा
तर माझं जेवण बनवायचा व्हिडीओ जर तुम्हाला आवडला असेल तर मला सबस्क्राईब करून शेअर करा आणि तुमच्या मित्र आणि कोणी तुमची मंडळी असेल त्यांना पण दाखवा. तर चला हा व्हिडिओ मी आता इथे समाप्त करतो. तर टाटा.